भारत जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था असं युनोनी सांगितलेलं आहे. युनोची मोहर उमटवली आहे. चालू वर्षात भारताचा विकास दर हा सहा पूर्णांक दोन टक्के राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. भारताच्या अर्थव्यवस्थेबाबत संयुक्त राष्ट्र संघ म्हणजेच युनोनं वक्तव्य केलेलं आहे असा अंदाज वर्तवलाय. तर भारतीय अर्थतज्ञांनी भारताचा जीडीपी दर हा सात टक्के राहण्याचा अंदाज वर्तवलाय. तर चालू वर्षात भारताचा विकास दर हा सहा पूर्णांक दोन असण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. चालू वर्षात भारताचा विकास दर हा सहा पूर्णांक दोन टक्के राहण्याचा अंदाज आहे. भारत जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था आहे असं युनोनं सांगितलेलं आहे. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी अजय यांच्याकडून. अजय, भारत हा जगातील वेगवान अर्थव्यवस्था आहे असं युनोचं म्हणणं आहे, काय यामागची कारण?
गार्गी, आपण जर पाहिलं तर आकडेवारी जी ती थेट समोर येताना आपल्याला पाहायला मिळते.
होय.
सध्या भारताचा दर जो आहे तो सहा पूर्णांक दोन आहे, पण दोन हजार पंचवीस ची सुद्धा अंदाजे आकडेवारी जी आहे तीही समोर आलेली आहे. तेव्हा हा दर जो आहे ही आकडेवारी जी आहे ती सहा पूर्णांक सहा असणार आहे.
हम्म.
त्यामुळे चार पॉईंटनी आपण पुन्हा एकदा पुढे जाणार आहोत. त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता चीनकडे असणारा इतर राष्ट्रांचा ओढा जो आहे तो थेट भारताकडे आलेला आहे.
जी.
आणि त्यानंतरही जर पाहिलं कोविड नंतर कोविड जो महामारीचा संपूर्ण जगावर सावट आलं होतं, त्यानंतर सगळ्यात जलद गतीने वरती येणारी जर कुणाची अर्थव्यवस्था असेल तर ती भारताची, असा थेट अंदाज जो आहे तो संयुक्त राष्ट्राने वर्तवला आहे.
जी.
त्यामुळे संयुक्त राष्ट्रानेच ही आकडेवारी जी आहे ते समोर आली. त्यामुळे भारताचा आर्थिक विकासाचा दर, दर जो आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळतो.
जी.
त्यातही महत्वाचं म्हणजे पाच पूर्णांक संपूर्ण सगळ्या अर्थव्यवस्था ज्या आहेत आशिया, आशियांच्या आशिया खंडात असणाऱ्या देशाच्या, त्यांचा एव्हरेज दर जो आहे तो पाच पूर्णांक दोन पॉईंट आहे आणि भारताचा एकट्याचाच दर जो आहे तो सहा पूर्णांक दोन पॉईंट, म्हणजे पूर्णतः एक पूर्णांकनी आपण पुढे आहोत. आणि त्यातही दोन हजार पंचवीस मध्ये हा सहा पूर्णांक सहा पॉईंटवर जाणार आहे.
बर.
त्यामुळे तिकडेही आपण चार टक्के चार पॉईंटने आपण पुढे असल्याची माहिती जी आहे ते आणि अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे.
जी.
त्यामुळे ती नक्कीच चांगली बाब असणार आहे भारतीयांसाठी, कारण की गुंतवणूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात आता भारतात येताना आपल्याला पाहायला मिळते.
जी. नक्कीच अजय, भारतीयांसाठी ही आनंदाची बातमी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर भारत जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था आहे असं युनोचं म्हणणं आहे. चालू वर्षात भारताचा विकास दर हा सहा पूर्णांक दोन टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. भारताच्या अर्थव्यवस्थेबाबत संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनोनं हा अंदाज वर्तवलाय. तर भारतीय अर्थतज्ञांनी भारताचा जीडीपी दर हा सात टक्के राहण्याचा अंदाज वर्तवलाय.